नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. सर्व विभागाची महागाव तहसील येथे घेतली आमदार किसनराव वानखेडे यांनी आढावा बैठक. गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी महागाव येथील तहसीलमधील हॉलमध्ये आमदार किसनराव वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली महागाव तालुक्यातील सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ बुतडा, सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तिवारी मॅडम, उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, उमरखेडचे उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार अभय मस्के हे होते व सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी हे या बैठकीला उपस्थित होते. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या समस्या आमदार वानखेडे यांनी जाणून घेतल्या.